शेतकरी मित्रांनो नमस्कार, कृषि मित्र महेंद्र या चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, कापूस या पिकाला आपल्याला पहिली फवारणी घ्यायची आहे. तर मग दुकानात जाऊन आपण कोणती फवारणी घ्यायची आणि किती प्रमाणात घ्यायची याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. तर मित्रांनो, अशी माहिती कोणी सांगणार नाही, तर माहिती चांगली कामाची होणार आहे. त्यासाठी चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल आपण तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या अशी विनंती करतो. तर मित्रांनो, आपण जाणून घेऊया का कोणती आपल्याला फवारणी घ्यायची आहे दुकानात जाऊन, नाहीतर दुकानदार आपल्याला कोणती मस्तकी मारून दे देणार आणि आपल्याला रिझल्ट मिळणार नाही. आणि आपल्याला पहिल्या वेळी स्वस्ती आणि मस्तवाली फवारणी घ्यायची आहे. तर मग कोणती आपली आहे घ्यायची, तर आपण एक कीटकनाशक सांगणार आहोत, एक टॉनिक सांगणार आहोत आणि एक बुरशीनाशक आणि एक विद्राव्य खत आणि एक ह्युमिक ॲसिड असं सांगणार आहोत आपण. तर मित्रांनो, पहिले आपलं आहे थाय इमिडाक्लोरोपिड असलेलं घटक कॅम्पिडोर सुपर. तर हे मित्रांनो एक चांगलं आहे, तर हे आपण घेऊ शकता. पहिल्या वेळी चांगला रिझल्ट मिळणार आपल्याला. तर याचं प्रमाण आहे सात ग्रॅम प्रतिपंप, सात एम एल प्रतिपंपासाठी हे आपण घेऊ शकता. नाहीतर थायमिक्झाम घटक असलेलं एकटारा आहे तर तर हे मित्रांनो एक पुडी पाच ग्रॅमची मिळत असते, तर ते एका पंपासाठी आहे, ते ते सुद्धा आपण घेऊ शकता. आणि मित्रांनो दुसरं आहे तर आपलं एक टॉनिक. तर टॉनिक आपण तीन प्रकारचे सांगणार आहोत जे चांगले आहे, चांगले आपल्या झाडाची ग्रोथ करणार, चांगले फुटवे फुटवणार झाडाला आपल्या कापूस पिकाच्या. तर पहिलं आपलं आहे धरती कंपनीचं एनहान्स. आपण मित्रांनो स्वतःच यूज केलं होतं भेंडी पिकासाठी, चांगला आपल्याला रिझल्ट मिळाला होता याच्यापासून. चांगली शाखे वाढ होणार झाडाची आणि चांगले फुटवेसुद्धा फु फुटणार आपल्या कापूस पिकाला. तर हे काय तर पन्नास एम एल प्रतिपंपासाठी हे हे घेऊ शकता. आणि दुसरं बायोविटा एक्स हे तीस ते चाळीस एम एल प्रतिपंप. आणि मित्रांनो दुसरं आहे तर तिसरं टाटा बहार, हे आपण स्वतः यूज केले स्वतः गे मागील वर्षी कापूस पिकासाठी. चांगले झाडाची ग्रोथ करणार, चांगले फुटवे फुटवणार. तर मित्रांनो असे आहे. आणि एक बुरशीनाशक घ्यायचं आहे, तर स पहिलं स्वस्त घ्या घ्या आपण बुरशीनाशक एम पंचेचाळीस नाही तर बावीस टिनगिन कोणतं तरी एक बुरशीनाशक घ्या, तीस ते चाळीस ग्रॅम प्रतिपंप. आणि मित्रांनो एक विद्राव्य खत घ्या आपण घ्यायचं आहे. पहिल्या वेळी आपल्याला एकोणीस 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 हे विद्राव्य खत घ्यायचं आहे, जे नत्र पुरत पलाश लवकरात लवकर आपल्या कापूस पिकाला लागू करणार आणि च चांगली झाडाची ग्रोथ करणार. तर हे ऐंशी ऐंशी ते शंभर ग्रॅम प्रतिपंप घ्या. आणि मित्रांनो एक आपल्याला हुमिक ॲसिड घ्यायचं आहे, जे आपल्या झाडाची चांगली ग्रोथ करणार आणि जे प आपले झाडाचे पांढरे मुळं आहे त्याची जास्तीत जास्त प्रमाणात वाढ करणार. त्यासाठी हुमिक ॲसिड आपल्याला घ्यावे लागेल पहिल्या वेळी. तर कोण्याही कंपनीचं आपण घेऊ शकता हुमिक ॲसिड, चांगलेच मिळणार हुमिक ॲसिड. तर आपण अशा प्रकारे माहिती सांगितली मित्रांनो. माहिती आवडली का आपल्याला कमेंट करून चांगली एक नक्की कळवा. आणि मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आत्ताच आणि लाईक करा, चांगलं मोटिवेशन मिळत असते आपल्याला पुढील व्हिडिओ बनवण्यासाठी. आणि शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओला. तर मित्रांनो भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोवरी जय जवान जय किसान, धन्यवाद.